गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण सर्व फॅमिलीला घेऊन चाललो आहे एका ट्रिपला. सकाळचे वाजलेले साडेपाच आणि आपण निघालेलो घराकडून डायरेक्ट पुणे स्टेशनला. आणि आपण ह्या ट्रिपसाठी जाणार आहे वंदे भारत रेल्वेने. तर वंदे भारत रेल्वेचा पण फर्स्ट टाईम आपण एक्सपिरियन्स करणार आहे. हे आपण पोचलो स्टेशनला, आपल्या प्लॅटफॉर्मकडे चाललो आहे. वंदे भारत ट्रेनने जाण्यासाठी खूप एक्साइटमेंट आहे, कारण वंदे भारत ट्रेनचं खूप नाव ऐकलं आहे. हे आपल्या डाव्या साईडला बघू शकता भगव्या कलरमध्ये आपली वंदे भारत एक्सप्रेस. हिचा लुक कसा दिसतोय ते फक्त सांगा. <clears throat> थोडीशी आमच्या दीदीसोबत मस्ती केली, दीदीचे रिव्ह्यू घेतले. सकाळी सकाळी चॉकलेट आणि बिस्किट घेऊन दीदी फुल खुश होती. आमचं ट्रेन सुटायचा टायमिंग होत चाललेला, म्हटलं जरा ट्रेनचा आपण रिव्ह्यू करून घेऊ. त्यामुळं आपण बाहेर चक्कर मारत होतो, बाकी सर्व फॅमिली आतमध्ये होती. आणि फायनली आपली ट्रेन चालू झाली. या ट्रेनमध्ये बसल्यावर अशी फिलिंग येत होती जसं की आपण विमानामध्ये बसलो आहे. फुल एकदम कम्फर्टेबल सीट, पूर्णपणे लक्झुरियसवाली फिलिंग, ऑटोमॅटेड डोअर होते. सर्व आपलं बघू शकता तुम्ही माझ्यामागं ऑटोमॅटेड डोअर येते. ट्रेनमध्ये आपल्याला जास्त काही शूट व्लॉग करता नाही आला आपल्याला, आणि सकाळचा टायमिंग होता, बाहेर सर्व अंधार होता, त्यामुळं काय दिसणार. हे टी टीवाले टी सी आले आपलं तिकीट चेक करायला, आणि हे आपल्या शेजारची सीटवर होते. बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, मग आपल्याला काही शूटच करता नाही आलं बाहेरचं. नंतर सकाळी उजेड झाल्यावर आपण शूट करणार आहोत. तोच तर आपण जरा ट्रेनमधले व्ह्यू दाखवू. टी टी काका सर्वांचे तिकीट चेक करतात ते. आणि मी ज्या सीटवर आता विंडो सीटवर बसलो आहे ती विंडो सीट त्या टी टीवाल्या काकांचीच होती. एकशे अठ्ठावीसच्या स्पीडनी चाललेली ट्रेन, पण बिलकुल फील नव्हतं होत एकशे अठ्ठावीसच्या स्पीडला चालली म्हणून. जसं जसं सकाळी उजडत गेली तसं तसं तुम्ही बघू शकता आपल्या तिरंग्याचं मस्त एक असा कलर आला आहे. ऑरेंज कलर आपला सूर्यदेवतांचा, पांढऱ्या रंगाचे धुकं आणि हिरवं हिरवं गवत. प्लस आपला नाश्ता आला आहे. बघू फर्स्ट टाईम आपल्याला ट्रेनमध्ये असं नाश्ता एकदम कॉकपिटवाली फिलिंग देते. बघू नाश्त्याला काय काय. एक कटलेट आहे, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आहे उपमा, आणि आपल्याला दिले ब्रेड, केक, सॉरी केक आणि हे टी प्रीमिक्स.
तर नाश्ता आपल्याला आला आहे. हा छोटासा केक दिला आहे, मफिन, व्हॅनिला मफिन. सूर्यदेवतांचे दर्शन झाले सकाळी सकाळी. खूप दिवसानंतर असं सकाळी सकाळी सूर्यदेवतांचं दर्शन केलं, असं चांगलं वाटतं. धुक्यांमध्ये ते ऑरेंज कलर, काय मस्त व्ह्यू दिसतोय राव. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलोय. ही व्ह्यू बघू शकता तुम्ही आपल्या वंदे भारत ट्रेनचं कशी दिसते.
गाड़ी आईली तुम्हारे हाथ से चेक करो, ड्राइवर थोड़ी भाग रही है।
गणपती बाप्पा
बोल म्हाळसा माते की
जय.
बोलो म्हाळसा माते की
जय. तुम्ही बघू शकता सर्व फॅमिली बसली गाडीमध्ये. आता टाईम आला आपला बसायचा. आपण पूर्ण फॅमिलीसोबत चाललोय आज म्हाळसा देवीच्या दर्शनाला. विंडो डाऊन केली, करूया सुरुवात आपल्या प्रवासाला. पूर्ण फॅमिलीसोबत जायचा हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. एवढे सर्व गावाकडचे लोक, सर्व मस्त एन्जॉय करत जायचा. झाले आपल्या प्रवासाला सुरुवात.
जय.
जय श्रीराम. श्रीराम आणि बजरंगबलींचं दर्शन घेऊन आपण निघालो पुढं. आपण या प्रवासाची सुरुवात करतोय मनमाडपासून. मनमाडमध्ये आपले सर्व मोठे काका दादा ते तिथं असतात. आपण तिकडनं चाललोय आता आपल्या देवीकडं, म्हाळसा मातेकडं. गावामधल्या रस्त्यांमध्ये खूप ट्रॅफिक लागतं सकाळी सकाळी. सर्वजण कामाला निघायची गडबडीमध्ये असतात. आपण लागलो फायनली हायवेला. इकडनं नुसतं स्ट्रेट रस्ता होता.
आपण ही ट्रिप दोन हजार पंचवीसची शेवटची पूर्ण फॅमिलीसोबत केलेली ट्रिप आहे. व्हिडिओ कधी येणार माहीत नाही, कारण आपल्याला पटकन परत रिटर्न येऊन परत कामाला जॉईन व्हायचं आहे. शॉर्ट नोटीसवरती आपल्याला सुट्टी भेटण्यात आली आहे, त्यामुळं आपण व्हिडिओ कधी टाकणार ते आपल्याला माहीत नाही. खूप दिवसानंतर फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला भेटला आहे, त्यामुळे आपण हा टाईम एन्जॉय करू. मस्तपैकी असं गावामधनं जातो आम्ही. गावाकडं पूर्णपणे मस्त अशी फिलिंग येते राव. इथं रस्त्याचं काम चाललेलं, त्यामुळं वन साईड रोड चालू होता, थोडंसं सावकाश जावं लागत होतं. तर आमचे ड्रायव्हर काका फुल मस्त अशी गाडी एकदम चिलमध्ये चालवत होते, असं काही टेन्शन वाटत नव्हतं. असं प्रवास असा जाणवला नाही, खड्डे खुड्डे असं असं आम्ही रिलॅक्समध्ये बसलेलो. बाहेरचा व्ह्यू बघतोय, मस्त असं हिरवळ वगैरे बघू शकता तुम्ही, शेती चालू आहे तिथं. हे आपण कोणत्या तरी गावामध्ये एंटर झालोय, साकोरा.
मस्त वाटतं ना असं फॅमिली सोबत असं फिरायला चाललोय देवीच्या ठिकाणी.
सर्व फॅमिलीवाले मस्तपैकी खुश होते. अचानक मध्ये रस्त्यामध्ये एक असा पॅच आला, खतरो के खिलाडीवाला. इथं आपण मागच्या वेळेस वाईला गेलतो तेव्हा पण सेम असाच खतरो के खिलाडीवाला पॅच होता, पण इथं जरा जास्त रिस्की होता. आणि इथं आपल्याकडं फोर व्हीलर होती, तिथं आपण टू व्हीलरवरती होतो. पण आप बघू शकता तुम्ही, आपल्या ड्रायव्हर काकांनी एकदम मस्तपैकी अशी गाडी काढली आहे, बिना कुठं काय टच करता. समोरनं ट्रॅक्टरवाला येतोय, ट्रॅक्टरवाले दादा थांबा, आम्हाला जाऊन द्या, जाऊ द्या आम्हाला.
जसं जसं खड्डे खुड्डे येतात ते हिरवळ येते तसं तसं आपण आपल्या डेस्टिनेशनच्या जवळ पोचतो. फायनली आपण आपल्या देवीच्या मंदिराच्या जवळपास पोचलो आहे. हा गाव क्रॉस केला की आपल्याला लगेच देवीचं मंदिर लागतं. तुम्ही गावाची कमान बघू शकता, म्हाळसा देवीचा फोटो लावल्यावरती. आणि मस्तपैकी अशी बैलगाडी घेऊन चाललेत बाबा. भारी वाटतं राव असं बैलगाडीमध्ये बसायची लई इच्छा होती, पण गाडी सोडून बसता नव्हतं येत.
हाय ब्युटी.
बा मशीनने रस्ता अडवून ठेवलेला, आम्हाला पुढं जाऊच नव्हते ते. घरं किती छोटे छोटे मस्तपैकी असे बांधलेले आहेत राव, छोटेसे घर.
ती म्हैस लाजली माग.
तर दादाने आपला रस्ता क्लिअर करून दिला, मशीनने साईडला हाकललं. तर आपण चाललो देवीच्या इथं. देवीच्या मंदिराकडे जायला एकदम असं बारीकसा असा रस्ता आहे, पूर्ण असं पक्का नाही केलं, कच्चा पक्काचा रस्ता आहे. थोडी थोडी करत करत तिथं होऊन जाईल थोड्या दिवसानंतर रस्ता चांगला व्हायला. असं मस्त असे दोन्ही बाजूनी शेती, शेतीचं म्हणणं आपल्या देवीकडे जायचा रस्ता आहे हा मंदिराकडं. देवीच्या मंदिराच्या जवळ पोहोचलो आपण. बघू शकता समोरच्या असं बाजूला मंदिर आहे. छोटे छोटे बकरीचे पिल्ले रस्त्याच्या मध्ये येत होते, दादाने त्यांना साईडला केलं. हे समोर तुम्ही मंदिराची कमान बघू शकता. हे आपल्या म्हाळसा देवीच्या मंदिराची कमान आहे. आणि हे डाव्या बाजूला आपलं मंदिर, मुख्य मंदिर. इथं ऑलरेडी पुण्याच्या खूप साऱ्या गाड्या लागलेल्या आहेत. पिंपरी चिंचवडच्या सर्वजण उतरले एक एक करत. आई साहेबांना उतरायला जरा अडचण येत होती, कोणता पाय खाली ठेवू समजतच नव्हतं, कारण गाडीची हाईट खूप जास्त होती.
उडी मार, उडी मार, मार उडी मार, हा
फायनली कसे कसे उतरले.
मार उडी.
आमच्या समर्थ चे मोठे बंधू
काय काढ नाही झालं, संपलं संपलं.
पप्पा.
थोडं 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 होतं, थोडं होतं.
ही कशाला आता घेतली ही गाडी?
सर्वजण उतरले, चला जाऊया मंदिरामध्ये. मंदिराचा आता जीर्णोद्धार झाला आहे. आधी जेव्हा पहिल्यांदा मी आलतो खूप छोटंसं असं मंदिर होतं, पण आता मंदिराचं मस्त असं भव्य दिव्य करण्यात आलं आहे मंदिराला. आपले कुळदैवताचं दर्शन खूप वर्षानंतर. म्हाळसा माते की जय. बघू शकता मंदिराला असं छान पैकी अशी नक्षी करण्यात आली आहे. इथं आमची पूर्ण फॅमिली नैवेद्य तयार करताय देवीसाठी.
आता हे असं करून ठेवा.
इथं पप्पा आणि काका बसलेत, दादा बघतोय काय करतात ते, मोठे काका लक्ष ठेवतात ते. देवीची आपण ओटी भरू
पटपट लाव
आणि आरतीची तयारी करू.
पटापटा लाव, एक लावून टाकू एकाने एक एकाने पटकन लावून टाकू.
आरती वगैरे सर्व झाली, आता आपण चाललोय नदीकडं. असं मंदिराच्या बाजूने आपल्या नदीकडे जायचा हा रस्ता आहे. आधी नदीला पाणी खूप जास्त प्रमाणात होतं जो पहिल्यांदा आलतो मी. नंतर आता हे पावसाळा जो झाला आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे अर्ध वाहून गेलतं. बघू शकता झाडं, आपल्या ऊसाची झाडं आहेत.
मध्ये पाणी डायव्हर्ट करण्यात आले थोडंसं या बाजूला. मेन नदी तिथं पलीकडच्या समोरच्या साईडला आहे. मस्त असं पाणी वाहत होतं.
कसं वाटतं दादा, मस्त असं फिरायला आलो आम्ही?
आम्ही आलेलो आहे आता टाकळी पिंपळस इथे म्हाळसा देवीचं दर्शन घ्यायला चालवतो आम्ही. आता हे गिरणा तीरी आलेलो आम्ही. गिरणा नदी दाखवायला ऑडियन्सला. थोडं लांबून लांबून चालायचं, नदीला पूर हातो. हम्म.
अजून काय सांगाल दादा आमच्या यूट्यूब चॅनलबद्दल?
काय नाही, एकदम आनंदी आनंद गाड्या.
आवडतात का नाही आमचे व्हिडिओ?
मग अरे इकडे त्यांना उतरायला जागा नव्हती रे, म्हणून ते पुढे गेले वाटतं. हम्म हम्म. म्हणजे इथे उतरायला जागा नाही, बरोबर रे, इकडून गेले. हा हा हा.
आता आपण निघालोय बानुबाईच्या दर्शनाला. बानुदेवीच्या मंदिरात चाललो आपण. चंदनपुरी इथे चाललो आपण मंदिरामध्ये बानुदेवीच्या दर्शनाला.
मस्त असं हिरवळ ठिकाण होतं, मस्त मजा आली. मजा आली का तुम्हाला सर्वांना?
हे बघा, हे.
मजा आली का?
मजा आली, मजा आली, मजा आली, मजा.
मजा आली, मजा. माता माते की.
इथं हायवेवरती एकमेकांना गाड्या धडकल्या होत्या. आपण साईड साईडने गाडी काढली. हायवेला संध्याकाळच्या टायमाला गर्दी वाढत चाललेली. हे आपण आपल्या बानुदेवीच्या मंदिराकडे पोहोचतोय. इथे दोन दिवसानंतर जत्रा लागणार होती, त्यामुळे जत्रेची तयारी चालू होती. सर्व झोके वगैरे बांधायचे काम चाललेले. सर्व लोक आलते. आपल्याला भाऊ हाय करतोय. हे बघा, झोके असे तयार केले जातात आकाश पाळणे. सर्वांची तयारी चाललेली, कारण दोन दिवसावरती जत्रा होती. आपण त्याच्या आधी चालू आहे. हे आपलं बानुबाईंचं मंदिर.
नाही वा ना.
मंदिर असं मस्तपैकी मंदिर छान शांतता होती. इथं जरा आम्ही फोटो वगैरे काढले. हे जत्रेमध्ये अशी छोटीशी अशी चूल केलेली, शेणाने सारवलेली. सर्वीकडे झोका बांधण्याचं काम चाललेलं पण जोरामध्ये.
बघू कोंडू. जेजुरीवरनं ज्योत येणार आहे. बानुबाईच्या आत्ताच मंदिरात दर्शन झाले. हे बघा, चंदनपुरी. फायनली आमची ट्रिप झाली कंप्लीट. निघालो आम्ही आता बॅक टू पुणे. बघू शकता गाडी.
व्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कारण व्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. असे नवनवीन व्लॉग घेऊन आपण परत येऊ.